तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं किसकी। ओम जय जगदीश हरे.
तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी.
पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे.
तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम पालन करता.
मैं मूरख फल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो भरता। ओम जय जगदीश हरे.
तुम हो मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी पाप हरो देवा. भक्ति बढ़ाओ, श्रद्धा प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा. ओम जय जगदीश हरे. तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा. तेरा तुझको अर्पण, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा. ओम जय जगदीश हरे. दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी रक्षक तुम मेरे. अपने हाथ उठाओ, अपने चरण बिठाओ, पार करा मैं तेरे. ओम जय जगदीश हरे. ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कोणाचं बाकी आरती घ्यायचं अजून? हा हा.
सुख करता तू दुःख हरता,
तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मंगल मूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक. तू विद्येचा स्वामी दाता, ज्ञानदीप उजळून मुचा, ज्ञानदीप उजळून मुचा, निमवी नैराश्याला. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
तू पिता जगिया, तू माता तू पिता जगिया,
ज्ञाता तू सर्वस्व जगिया.
पामर
पामर मी स्वर उणे भासती तुझी आरती गाया. संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वायन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुधात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. हे जन्मोजन्मी हेच मागणे, घडो तुझी सेवा, हे घडो तुझी सेवा. आले विघ्न दूर कराया गजानन देवा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. मो भव दुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सवितं नमामि. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजं मंगलं पुंडलीकाक्ष मंगलाय तनोहरि. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयन्त समन्त पर्यायी स्यात् सार्वभौम सार्वायुष आन्तादा परार्धात पृथिवे समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको भिगीतो मरुतो परिवेष्टारो मरुतस्यावसन्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. मोरया. नमस्कार मंडळी, जे कोणी पाहत आहेत लाईव्ह, दर्शन करून घेतलं आहे. खाली कमेंट द्यायला विसरू नका की तुम्ही कुठून बघतायत. ये ना. आरती में उपस्थित सभी भाविकगण ध्यान दे. अभी आरती के बाद भोग प्रसाद का लाभ ले और भोग प्रसाद का लाभ लेकर ही घर जाए.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामाची खाण्यापिण्याची सोय.
चाल भी है, चाल होती है.
तर जे जे कोणी लाईव्ह मध्ये सामील झालेले, ज्यांनी ज्यांनी हे लाईव्ह पाहिलं त्या सगळ्यांना धन्यवाद. आपण असंच आरतीला पुन्हा लाईव्ह येऊ. धन्यवाद, धन्यवाद. दर्शन करून घेतलं.